नमस्कार. तर हे माझं माहेर आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील राधानगरी तालुक्यातील मानबेट हे गाव आहे. तर ह्या गावची परिस्थिती दाखवते मी तुम्हाला. इथे बघा, गाडीची पण सोय नाही आहे. म्हणजे गाडी खूप वर्षांनी चालू झाली होती, ती पण आता बंद झाली, कारण इथे धामणी धरणाचं काम चालू आहे. ते मी दाखवतेच तुम्हाला पुढे. तर त्याच्यामुळे लोकांना खूप त्रास होतो आहे. पण इथे ना जे धामणी धरणाचं काम चालू आहे त्या साहेबांनी एक गाडी ठेवली आहे, पण ती पण वेळेवर लोकांना पुरवली जात नाही आहे ना. सगळ्यांना म्हणजे बोललं तर सगळे बोलतात की याला फोन लाव, त्याला फोन लाव, असं करून टाळलं जातं. तर मी तुम्हाला धामणी धरण पण दाखवते, इथून दिसतं थोडंफार. आम्ही आता चाललो आहे, तीच गाडी मागवली होती आम्ही, पण त्या गाडीसाठी खूप वेळा आम्हाला फोन करावं लागले सगळ्यांना. तर हे बघा, दिसतं आहे इथं पुरेसं, म्हणजे बऱ्यापैकी इथे पाणी साठलं आहे. अजून काम ह्याचं खूप बाकी आहे. तिथून दिसलं आहे बघा, हे पूर्ण त्याचाच भाग आहे. तर हे बघा, एकदम मस्त असा रोड, भुयारी मार्गासारखाच रोड काढला आहे मधून. आणि हा ना ब्रिज आहे, हा बघा, इथून ब्रिज काढला आहे. हे धरणाचं अजून काम खूप बाकी आहे, हे पाहू शकताय. पण याच्यामुळे मानबेट येथील लोकांना खूप त्रास होतो आहे. म्हणजे येणे जाणे, परत दुसरं काही सामान वगैरे घेऊन जायचं असेल तर त्यांना काहीच म्हणजे काहीच साधन नाही आहे. तर त्याची लवकरात लवकर सोय झाली पाहिजे. तर इथून बघा किती लांब आहे. तर एवढं चालत यायला लागतं आणि चालत जावं लागतं, कारण दुसरं काही ऑप्शनच नाही आहे. ज्याच्याकडे टू व्हीलर आहे तो येतो, पण ज्याच्याकडे नसेल त्याला असंच चालत यावं लागतं. तर इथून पुढचा प्रवास पण मी नेक्स्ट मिनी ब्लॉगमध्ये दाखवेन तुम्हाला. भेटू नेक्स्ट मिनी ब्लॉगमध्ये.